महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकारच्या विरोधात परिवर्तन निर्धार यात्रेचे आयोजन शुक्रवार दिनांक 11 जानेवारी 2019 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता टिळक चौक karjat येथे. सर्व कार्यकर्त्यांनी अवश्य उपस्थित राहावे. निमंत्रक नोमान नजे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
भाजप आमदार आणि मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांचे बंधू विनोद शेलार यांना मोठा दिलासा मिळालाय. विनोद शेलार यांच्यावर विनयभंगाचा आरोप करणाऱ्या मॉडेलने आपण विनोद शेलार यांना ओळखतच नसल्याचं म्हटलंय. तसंच विनयभंगाबाबत जो व्हिडिओ व्हायरल झाला होता तो बनावट आणि स्क्रिप्टेड होता असं या मॉडेलने म्हटलंय. तसा जबाब मॉडेलने पोलिसांसमोर दिलाय.
गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात विनोद शेलार यांच्यावर एका मॉडेलने विनयभंगाचा आरोप केला होता. त्याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओनुसार विनोद शेलार यांनी मालाडमधील दहीहंडी कार्यक्रमात आपला विनयभंग केला असा आरोप संबंधित मॉडेलने केला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र हा व्हिडिओ पत्रकार फ्लॅन रेडियन्स यांनी विनोद शेलारांचे राजकीय स्पर्धक ब्रिजेश सिंह यांच्या सांगण्यावरून बनवल्याचं पोलिसांच्या चार्जशीटमधून समोर आलं. विनोद शेलार यांच्या विरोधात बदनामीचा कट रचणाऱ्या ब्रिजेश सिंह आणि पत्रकार फ्लॅन रेडियन्स यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ब्रिजेश सिंह हे विनोद शेलार यांचे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत. या मॉडेलला स्किट लिहून दिली होती. बिग बॉसमधील वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी ती स्किट असल्याचं सांगितलं होतं असं या मॉडेलने म्हटलं. त्यामुळे विनोद शेलार यांना या विनयभंगाच्या प्रकरणातून दिलासा मिळाला. ब्युरो रिपोर्ट, रायगड माझा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.